त्याच्याचमध्ये या मुलाखतीच्याच दरम्यान आम्हाला सतरा तारखेला निरोप आला की अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची एकत्र बैठक करायची आहे आणि त्या बैठकीला तुम्ही या. त्यानुसार आम्ही चार प्रतिनिधी तिथे गेलो. त्यामध्ये आमचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर या नावाचा काही समावेश नव्हता. ज्यावेळेला मी याच्याबद्दल नाना भानगिरे यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की वरून आपल्या चौघा जणांची नावं आलेली आहेत आणि त्याप्रमाणे आपण चार लोकांनी जायचं आहे. याच्यामध्ये आमच्याकडे काही पक्षात अशी पद्धत नाही आहे की वर जाऊन विचारायचं हा का नाही आणि तो का नाही आहे. जे काही योग्य वाटलं ते पक्षांनी केलं आणि त्यानुसार आम्ही त्या मुलाखतीला जाऊन आलो, मुलाखती भेटीला गेलो, मुलाखती झाल्यावर आम्ही निघालो आणि परत आम्ही बाळासाहेब भवनला गेलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडे ज्या बैठक झाली अठरा नंतर एकोणीस वीसच्या दरम्यान, तर त्या बैठकांच्या मध्ये सुद्धा रवींद्र धंगेकर, अजय भोसले, नाना भानगिरे, विजय शिवतारे हे सगळेजण उपस्थित होते त्यावेळेला. आणि त्यांनी आणि आम्ही मिळून जवळजवळ रोज दोन्ही दिवस पाच पाच चार चार तास लागोपाठ बसून, रात्री अगदी दहा अकरापासून ते परत दुसऱ्या दिवशी बसून सर्व मतदारसंघांची छाननी केली. आणि माझ्याकडे सह्या पण आहेत त्या यादीवरती, ज्याच्यावरती विजय शिवतारे, नाना भानगिरे, रवींद्र धंगेकर आणि अजय भोसले आणि माझ्या अशा पाच सह्या आम्ही त्याच्यावर घेतल्या. म्हणजे सगळ्यांना आम्ही विश्वासात घेऊन ती यादी तयार केली. ती यादी फायनल झाल्यावरती त्यांना प्रत्येकाला एक एक यादी दिली या सदहेतूने की ती त्यांच्याकडे पण प्रत असावी. आणि त्याचबरोबर तीच यादी यांच्या सह्यांची आम्ही माननीय एकनाथजी शिंदे आणि उदय सामंत यांना पाठवली की साधारणपणे ही परिस्थिती आहे आणि आम्हाला असं वाटते की एवढ्या मतदारसंघातल्या एवढ्या जागा आपल्या चांगल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच लिस्टच्या आधाराने आम्ही मग ठरवलं की एक आपण प्रभागांची यादी करूया आणि त्या यादीमध्ये सुद्धा त्याच वेळेला आम्ही खुणा केलेल्या होत्या आणि त्यानुसार सर्वानुमते, म्हणजे आता मला त्या यादीच्या तपशिलात जायचं नाहीये, परंतु सगळ्यांच्या सूचना लक्षात घेऊन ती यादी आम्ही तयार केली. आणि साधारणपणे आमच्या असं लक्षात आलं की अडतीस ते चाळीस पर्यंत जागा आम्ही मागत होतो, परंतु आम्हाला असं वाटलं की आमची तिथली एकूण राजकीय परिस्थिती पाहिली तर महायुतीमध्ये युती व्हावी ही इच्छा आहे सगळ्यांची, माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, आणि हे लक्षात घेऊन आम्ही काही वॉर्डांमध्ये थोडंसं एक समंजस भूमिका घेतली असं म्हणूया आणि आम्ही पस्तीस वॉर्डांची यादी वेगवेगळ्या प्रभागातल्या अशी यादी माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे आम्ही एकवीस तारखेला दिली. ती दिली त्याच्या अगोदर अर्थातच शिंदे साहेबांना पाठवली होती, उदय सामंत यांना पाठवली होती आणि त्यांच्याकडून आलं की ठीक आहे यादी आम्हाला मिळाली आहे आणि आम्ही पाहिली आहे. त्याच्यानंतर मग आम्ही वाट बघत होतो निरोपाच्या संदर्भात. मग नंतर मध्ये एक दोन दिवस गेले आणि आम्हाला असा निरोप कळला की गणेश बिडकर म्हणाले नाना भानगिरेला की आपण दोघं बसून चर्चा करूया. तर आम्ही म्हटलं काय हरकत नाही, कोणी चौघांच्यापैकी एकाशी एकेका जण बोलायचं असेल तर ठीक आहे, आपण सगळे एकमेकाला अवगत करू. त्याच्यानंतर मग मात्र त्यांच्या बाजूने काहीच निरोप नाही असं झालं. एखाद दिवस त्यांची काही कामाची गडबड असेल आणि त्याच्यानंतर मग मला गणेश बिडकरांचा निरोप आला की ताई मी तुमच्याशी येऊन बोलतो जरा आधी, कारण मी मुंबईत होते, विजय बापू शिवतारे अजून मुंबईहून निघालेले नव्हते, पण मला असं वाटतं की मी तुमच्याशी येऊन बोलतो तर चालेल का? म्हटलं चालेल, काय हरकत नाही. माननीय शिंदे साहेबांच्या कानावर ते मी घातलं आणि मीडियाला काही विशेष माहिती नव्हतं, त्यामुळे इथे काही तुम्ही आले नाही ती चांगलीच गोष्ट झाली. म्हणजे <laughs> त्याच्यामुळे आमची ती भेट झाली, ती गुप्त वगैरे भेट काहीच नव्हती. जेवलो आम्ही सगळी ती चर्चा वगैरे केली आणि त्याच्यामधून ते म्हणाले आता तुमची यादी मी बघतो आणि तुम्हाला काय ते कळवतो. त्यानंतर मग त्यांच्याकडून साधारण एक दीड दिवसांनी यादी आली आणि त्या यादीमध्ये त्यांनी बारा जागा आम्हाला देऊ केलेल्या होत्या. ती संख्या आम्हाला तीन सोर्सेस करून कानावर ऑलरेडी आली होती. एक म्हणजे आमच्या कोर टीममधला सदस्य सारखं सांगत होता की ते आपल्याला दहा बारा देणार आहेत. काही लोक सांगत होते की अमुक एक व्यक्ती, मी आता नावं जाहीर घेत नाहीये, अमुक एक महत्वाची व्यक्ती बोलली आम्हाला, कुठल्या पक्षातली हेही मी बोलत नाही, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की यांना दहा देणार आहेत. आणि काही शिवसैनिकांनी सांगितलं काय रे तुम्हाला एक दोन जागा पुरतील ना, असं सुद्धा काही लोकांनी हेटाळणीने विचारलं. म्हणजे थोडक्यात शिवसैनिकांना अस्वस्थ करून त्यांना शिवसैनिकांना शिवसेना पक्षाच्याच बद्दल अविश्वास तयार करायचा असं काही लोक त्या काही प्रवृत्ती वातावरण करत होते असं मला दिसतंय. पण आम्ही काही त्याला भीक घातली नाही, काही लक्ष दिलं नाही. याचं कारण असं की आम्हाला अशा गोष्टींची सवय आणि शिवसैनिक हे अतिशय समजूतदार आहेत, त्यांना कळतं काय खरं आहे आणि कालांतराने त्यांचे गैरसमज दूर होतात, म्हणून आम्ही त्या संदर्भात काही पुढे चर्चा ती वाढवली नाही. आता या बारा जागा दिल्यानंतर मग आम्ही त्यांना विचारलं की बाबा त्यांनी फोन करायचा का आम्ही करायचा, पण मग प्रत्यक्षात त्यांचाच फोन आला की आम्ही आपण कधी बोलूया, मी कधी येऊ तुमच्याकडे, मी अर्जंट येतो. मग ते बिडकर आले आणि त्याच्यानंतर आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये साधारणपणे आता काही जागा तपशिलात गेल्यानंतर त्या जवळजवळ अठरापर्यंत आम्ही पोचलो की त्या आवश्यकच आहेत म्हणून. मग त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की आम्ही पस्तीसची यादी जरी तुम्हाला दिली असली तरीसुद्धा या अठरा जागा आमच्या क्रुशियल आहेत, म्हणजे या आम्हाला पाहिजेच, असं नाही की जागेला जागा असं म्हणून नाहीये. आता ती यादी जी आहे ती काल आम्ही उदय सामंतांना पाठवली, शिवतार्यांना माहितीच आहे ती यादी सगळी, आणि माननीय साहेबांचंही माझं डिटेलमध्ये बोलणं झालं, शिंदे साहेबांचं. त्याच्यानंतर मग आम्ही ती यादी परत त्यांच्याकडे दिलेली आहे आणि आज सकाळी त्यांनी आम्हाला पंधरा जागा परत बाराच्या पंधरा करून दिल्या. मी त्यांना हे सांगितलेलं आहे आणि मी जाहिरी मी सांगते की माननीय एकनाथजी शिंदे यांचं असं म्हणणं आहे की युती करत असताना सन्मानजनक अशा प्रकारचं युती असली पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्हाला तीस ते पस्तीस जागा असल्याच पाहिजेत अशी शिंदे शिंदे साहेबांची भूमिका आहे आणि ती मी सांगितली. त्याच्यानंतर माझ्या हळूहळू लक्षात असं आलं की मीडियामध्ये मी हे काही न बोलल्यामुळे त्या माहिती आम्ही एक चांगल्या हेतूने लपवून ठेवली होती, एवढ्यासाठी की माननीय बाळासाहेबांचं कडक शिस्तीत आम्ही वाढलेले लोक आहोत. तुम्हालाही माहिती आहे, अनेक वेळेला आम्ही अनेक गोष्टींची माहिती देत नाही. अशा वेळेला आपण मीडियात लगेच सगळं जाहीर केलं तर काहीतरी गैरसमज पसरतील म्हणून मी बोलले नाही. पण नंतर माझ्या असं लक्षात आलं गेल्या तीन चार दिवसापैकी, विशेषतः गेल्या दोन दिवसामध्ये, की प्रत्येक वाहिनीवर वेगवेगळा आकडा चाललेला आहे. कोण चाळीस पंचेचाळीस सांगतोय, कोणी दहा बारा सांगतोय. मग मला हा प्रश्न पडला की सोर्स कोण आहे? मग आमचे लोक वेगवेगळे सांगत नसतील तर मग तुमचा सोर्स कोण आहे? का भाजपकडून ही माहिती जाते? आणि म्हणून मी विचार केला की आता मी स्वतः स्पष्ट काय ते बोलावं. पुढच्या भविष्याच्या दृष्टीने मला सांगायचं आहे असं की आजही ती यादी जी आहे, जी आम्ही पंचवीस पर्यंत तीस पर्यंत आमची अपेक्षा आहे, तर ती यादी जी आहे ती आता फडणवीस साहेबांच्याकडे आणि माननीय शिंदे साहेबांच्या याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित आहे. अजूनही काही युती व्हावी असाच आमचा सकारात्मक प्रयत्न आहे, परंतु सन्मानजनक जर का संख्या झाली नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा लोंढा पण आमच्याकडे येतोय, तो सगळा विचार करून आम्ही योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेऊ. हा सगळा निर्णय जो आहे तो माननीय एकनाथजी शिंदे यांच्याच निर्णयानुसार होणार आहे. ते निर्णय आमच्या चौघांच्यापैकी शहरामध्ये आम्ही कुणाकडे स्वतःकडे घेतलेले नाही आहेत की ज्याच्यामध्ये युती करायची की नाही हा निर्णय आम्ही स्वतः करणार आहोत. दुसरा प्रश्न राहिला की ज्या जागा आम्हाला भारतीय जनता पक्षाला सोडायला लागतील किंवा असं दिसतंय त्याच्याबद्दल एक कुठेतरी काही अपप्रवृत्ती गैरसमज पसरवत आहेत की ही साडा ही जागा मुद्दाम सोडली, ही मुद्दाम जागा सोडली, ती मुद्दाम जागा सोडली, किंवा जी मिळालेली आहे जागा एका तर उमेदवाराला म्हणजे त्याचं यादीत नाव आहे मिळाली म्हणजे आम्ही शिफारस केली आहे, ती सुद्धा व्यक्ती येऊन पत्रकार परिषद घेते. असे एक दोन लोक मला सापडले की त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना त्यांनी तिकीटं शिवसेना भाजपच्या युतीतून मागितलेत आणि ते परत युतीवरती सातत्याने टीका करतायत. त्यामुळे मी आज शिंदे साहेबांच्याकडे विनंती केलेली आहे की हे सगळे परिस्थिती पाहता अंतिम निर्णय शिंदे साहेबच घेणार आहेत. आत्ता एक साधारण असं चाललेलं आहे की उद्या सकाळपर्यंत आमच्या महायुतीबद्दलचं काहीच प्रगती भाजपकडून आली नाही तर आमचे कार्यकर्ते जे आहेत, पदाधिकारी जे आहेत, जे आम्हाला उत्तम असे वाटले तर त्यांच्याबद्दलची जी आम्ही यादी केलेली आहे ती मी उरलेल्या सगळ्या आमच्या प्रतिनिधींना विचारणार आहे आणि त्यामधून आम्हाला जे योग्य वाटतील त्यातल्या उमेदवारांना अर्थात वरती कळवून फॉर्म आणून घ्यावेत, फक्त त्यांनी भरायचे नाहीयेत, आधी फॉर्म आणून घेऊन सगळी कागदपत्र पूर्तता करून घ्या आणि एकोणतीस तारखेला अंतिम यादी जी आहे पक्षाची, मग ती वॉर्डांच्या संदर्भातली असेल किंवा सगळ्या उमेदवारांच्या बद्दलची असेल, ती जाहीर होईल सकाळी.